नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण kankavali kasarde येथील एक नवीन बंगलो व जागा पाहणार आहोत, जे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. kankavali kasarde या ठिकाणी मुंबई गोवा नॅशनल हायवे रोडजवळच ही प्रॉपर्टी आहे. साडेसहा गुंठे एन ए केलेली जागा आहे, ज्यामध्ये एकूण अठराशे स्क्वेअर फीटचे दोन मजली लोड बेरिंगचे बांधकाम आहे. अगदी वाडी वस्तीत असलेल्या या घरापर्यंत जाण्यासाठी सतरा फुटी अधिकृत रस्ता दिलेला आहे. या ठिकाणी एकूण साडेसहा गुंठे जागा आहे, ज्याला संपूर्ण चिऱ्याचे कंपाऊंड केलेले आहे. हा बंगला पूर्वाभिमुख असून वास्तुशास्त्राप्रमाणे संपूर्ण बांधकाम केले गेले आहे. आपण पाहू शकता या घराला चांगले एंट्रन्स गेट बसवण्यात आलेले आहे आणि आत गेल्यास पार्किंगसाठी विशेष शेड करण्यात आलेली आहे. शेडच्या मागेच एक एक्स्ट्रा टॉयलेट बाथरूम सुद्धा आहे. पार्किंगच्या बाजूलाच आपण गार्डन करू शकता असे नियोजन केलेले आहे. घराच्या पलीकडे सुद्धा बरीच जागा आहे आणि दहा बाय बारा फुटाचे स्टोर रूम सुद्धा करण्यात आलेले आहे. या जागेमध्ये नऊ माड, दहा सुपारी, एक आंब्याचे झाड, एक फणसाचे कलम, एक शेवगा, एक बदाम आणि अनेक फुलांची झाडे आहेत. चला आता बंगल्याबद्दल माहिती घेऊ. छान प्रशस्त असलेल्या या बंगल्याचे बांधकाम दोन हजार बावीस मध्ये करण्यात आलेले आहे. खाली नऊशे स्क्वेअर फीट आणि वरती आठशे स्क्वेअर फीट अशी याची साईज आहे. घराला कलर पूर्ण नसला तरी सगळ्या भिंतीवर वॉल पुट्टी मारून प्रायमर पेंट केलेले आहे. घराला बाहेरून देखील पावसाने भिजू नये म्हणून डॅम्प प्रूफ प्लास्टिक कलर केलेले आहे. खाली हॉल, देवखोली, किचन, दोन बेडरूम आणि एक टॉयलेट बाथरूमची सुविधा केलेली आहे. पाठीमागे जाण्यासाठी दरवाजा आहे आणि पिण्यासाठी या ठिकाणी बोरिंगचे पाणी उपलब्ध असेल. किचनकडून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जिना केलेला आहे. त्या जिन्याखाली देखील स्टोअरसाठी भरपूर जागा आहे. जर भाडेकरू ठेवत असाल तर वरच्या मजल्यावर जाण्यासाठी बाहेरून पण जिना देण्यात आलेला आहे. वरच्या मजल्यावरचे अजून काम सुरू आहे. वरती छान मंगलोरी कौलं बसवण्यात आलेले आहे, त्यामुळे गरमीची चिंता करायची आवश्यकता नाही. या ठिकाणी एक बेडरूम, एक किचन, टॉयलेट बाथरूम आणि एक प्रशस्त हॉल आहे, ज्याला लागूनच गॅलरी सुद्धा आहे. वरच्या मजल्यावरचे सर्व काम पूर्ण करून देण्यात येईल किंवा तुम्ही स्वतः देखील तुमच्या सोयीनुसार करून घेऊ शकता. सदर जागेपासून मुंबई गोवा नॅशनल हायवे फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे आणि कणकवली शहर बावीस किलोमीटर अंतरावर असून येथील सर्व दैनंदिन गरजेच्या गोष्टी जसे की बाजारपेठ, शाळा, बँक, पेट्रोल पंप इत्यादी अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती आहे. जवळचे Nandgaon Railway Station आठ किलोमीटर अंतरावरती आहे आणि Vaibhavwadi Railway Station पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. इथून गोवा दोन तासाच्या अंतरावरती असून जवळचे समुद्रकिनारे जसे की देवगड आणि विजयदुर्ग अगदी तासाभराच्या अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन द्या आणि रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.